नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण दक्षिण मध्य रेल्वेमधली जी भरती जाहिरात जी आहे नागपूर विभागामधली, तर ती एक हजार सात पदासाठीची जाहिरात जी आहे दोन हजार पंचवीससाठीची, तर ती प्रसिद्ध झालेली एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी. त्याच्या संदर्भातली डिटेल माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओतून सांगणार आहे. तर याच्यासाठी कुठले कुठले पद असणार आहेत ते पाहणार आहोत आणि अर्ज कसा क पद्धतीने करायचा, वयोमर्यादा काय लागणार आहे, वेतन श्रेणी कशी असणार आहे आणि अर्ज कोण करू शकतो याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओतून देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आता पाहू, याच्यामध्ये फिटर या पदासाठी एकूण सहासष्ट पदे आहेत, कार्पेंटरसाठी एकोणचाळीस, वेल्डरसाठी सतरा पदे आहेत, कोपासाठी एकशे सत्तर पदे आहेत, इलेक्ट्रिशियनसाठी दोनशे त्रेपन्न पदे आहेत, स्टेनोग्राफर वीस पदे आहेत, प्लंबरसाठी छत्तीस, पेंटरसाठी बावन्न, वायरमॅनसाठी बेचाळीस, इलेक्ट्रॉनिक मेकॅनिकचे बारा, डिझेल मेकॅनिकचे दहा एकशे दहा, त्यानंतर मिशनिस्टसाठी पाच, टर्नरची एक, डेंटल लॅबोरेटरी डेंटल लॅबोरेटरीचे एक पद आहे. त्यानंतर हॉस्पिटल मॅनेजमेंट टेक्नि टेक्निशियनचं एक पद आहे, हेल्थ सॅनिटरी इन्स्पेक्टरचं एक आहे. त्यानंतर स्टेनोग्राफर हिंदीचे बारा, केबल जोनेटरचे एकवीस, डिजिटल फोटोग्राफीचे तीन, ड्रायव्हर कम मेकॅनिकचे तीन, त्यानंतर मेकॅनिक मिशन टूल्सचे आहे तर बारा, मेशन बिल्डिंग जे आहे कन्स्ट्रक्शनचे एकशे छत्तीस, असे एकूण पदे जे आहे ते एक हजार सात पदासाठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. आणि मोतीबाग वर्कशॉप नागपूर जे आहे इथं फिटरसाठी चौवेचाळीस, वेल्डरसाठी नऊ, कार्पेंटरसाठी जागा नाही आहे, टर्नरसाठी चार जागा आहेत, इलेक्ट्रिशियनसाठी अठरा, कोपासाठी तेहतीस, एकूण अठ्ठ्याऐंशी जागा ज्या आहेत त्या आहेत. अशा टोटल एक हजार सात पदासाठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. इच्छुक उमेदवारांना दिलेल्या पदानुसार कॅटेगरी वाईज जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे, त्यानुसार तुम्हाला अर्ज करायचे आहेत. तुमच्या कॅटेगरीसाठी अर्ज नसाल तर तुम्ही जनरलमधनं अर्ज करू शकता. याच्यासाठी वयोमर्यादा जी आहे ते खुल्या प्रवर्ग म्हणजे ओपन कॅटेगरीचे उमेदवार असाल तर पंधरा ते चोवीस आहे आणि जर तुम्ही एस सी एस टीमधून असाल तर तुम्हाला पाच वर्षाचं कन्सेशन आहे, ओ बी सीमधून असाल तर तीन वर्षाचं कन्सेशन आहे आणि जर तुम्ही माजी सैनिक असाल तर तुम्हाला दहा वर्षाचं कन्सेशन याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. त्याच्या संदर्भातलं जे आहे तर डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. तुमचं वयोगणण्याचा दिनांक आणि वयोगणना कशी केली जाणार आहे त्याच्या संदर्भातलं व्यवस्थित माहिती जी आहे तर ती देण्यात आलेली. पॉईंट नंबर तुम्ही बघून घ्या. न्यूनतम म्हणजे तुमचं कमीत कमी शिक्षण जे आहे ते तुमचं दहावी पास पन्नास टक्क्याने झालं आवश्यक आहे. त्याच्यासोबतच तुमचा जो I T I trade जो आहे तर त्या पदासाठीचा तो तो I T I trade तुमचा झालेला असणं आवश्यक आहे. त्यानंतर जे चयन प्रक्रिया म्हणजे तुमची निवड प्रक्रिया कशी केली जाणार आहे ते संदर्भातलं डिटेल देण्यात आलेलं आहे. शंभर अंक का मानांकन म्हणजे तुमची जी शंभर अंकाची परीक्षा जी आहे तर मे जूनमध्ये टेंटेटिव्ह डेटनुसार देण्यात आलेली आहे. मे जूनमध्ये तुमची परीक्षा घेतली जाईल आणि त्याच्यामध्ये जे सिलेक्शन होईल त्यानुसार जे आहे ते तुम्हाला वेतनश्रेणी, मंथली वेतनश्रेणी किती असणार आहे हे संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेले आहे. जाहिरातीचं पी डी एफ जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात यावर उपलब्ध करून दिलेले आहे, तिथून तुम्ही चेकआउट नक्की करा. अशाच नवनवीन जाहिरातीचे व्हिडिओ जे आहेत ते मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायलाही विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.